मराठा आंदोलक laximan hake यांचा इशारा. पत्रकारांशी बोलताना laximan hake यांनी केले मोठे विधान. laximan hake म्हणाले की मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर दुबळा बलुतेदार कसा टिकेल? आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. आमचे आरक्षण वाचवण्यासाठी मी आंदोलन सुरू केले आहे, असे ते म्हणाले. कायदा सुव्यवस्था पाळण्याचा ठेका फक्त ओबीसींनी घेतलाय का, असा प्रश्न देखील त्यांनी विचारला. आमचे आंदोलन हे लोकशाहीला धरून आहे, त्यामुळे आमचा अधिकार कोणी काढून घेऊ शकत नाही, असे देखील हाके म्हणाले. आमचा जीव गेला तरी ओबीसी समाजाचे आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही आंदोलन करणारच, असे हाके म्हणाले. समोरचा जर अंगावर आला तर आम्ही त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. कोणत्याही प्रकारचे गॅजेट, कुणबी प्रमाणपत्र आम्ही लागू करू देणार नाही, असे देखील हाके यांनी सांगितले. laximan hake यांच्या इशाऱ्यानंतर आता नेमकं पुढं काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे.